हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, तुमची सुद्धा मुलं चॉकलेट खायचा हट्ट करतात का? जर रोज रोज चॉकलेट खायचा हट्ट करत असतील तर ही हेल्दी चॉकलेटची रेसिपी एकदा नक्कीच पहा. तर बघा, मुलं रोज रोज बाहेरची चॉकलेट खायचा हट्ट करतात आणि रोज रोज बाहेरची चॉकलेट खाल्ली तर ते हेल्थसाठी सुद्धा चांगलं नसतं. तुम्ही या पद्धतीने जर हेल्दी चॉकलेट घरीच बनवली तर मग मुलंसुद्धा खुश आणि ही हेल्दी चॉकलेट खाल्ल्यामुळे मुलांनी तुम्हीसुद्धा खुश होणार. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये काजू आणि पिस्ता घालून घेणार आहे. आता इथे तुम्ही तुम्हाला जे जे ड्रायफ्रूट आवडतील ते ते ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. मखाने किंवा मग बदाम किंवा आणखीन कोणतेही ड्रायफ्रूट तुम्ही इथे वापरू शकता. आता हे ड्रायफ्रूट जे आपण आहेत ते कढईमध्ये एक मिनिटभर भाजून घ्यायचे बारीक गॅसवरती. तर बघा, गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, खूप जास्त फास्ट करायची नाही आहे. आणि असंच हलवत हलवत आपल्याला एक मिनिटभर हे भाजून घ्यायचे. तर इथे एक मिनटं झालेलं आहे. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा, आता हे काजू आणि पिस्ता मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायच्या अगोदर मिक्सरचं भांडं हे कोरडं असलं पाहिजे, थोडंसुद्धा ओलं नको आहे. तर बघा, आता हे जाडसर असं मी मिक्सरला फिरून घेतलं आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही, असं जाडसरच ठेवायचं, म्हणजे ते थोडंसं दाताखाली आलं ना की ते खायलासुद्धा छान लागतं. आता बघा, ह्याला एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर त्यानंतर बघा, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये खजूर आणि मनुके मी यामध्ये घालणार आहे. आता बघा, खजूर आणि मनुके हे आपल्या हेल्थसाठी खरंच खूप छान चांगलं असतं. तर बघा, आता हे सुद्धा मिक्सरला मी बारीक असं फिरून घेणार आहे. तर बघा, मनुके आणि खजूर हे सुद्धा मी छान असं बारीक मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता जी आपण काजूची आणि पिस्त्याची पावडर करून घेतली होती ना, त्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे. आणि आता बघा, हे सर्व असंच एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. आता हेच एकजीव करते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल आणि माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता, मी छान असं हे एकजीव करून घेतलं आहे. तर आता बघा, यामधला थोडा थोडा भाग घेऊन आपल्याला ह्याला छान असा आकार द्यायचा आहे. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारामध्ये तो आकार तुम्ही याला देऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने गोल आकारसुद्धा तुम्ही याला देऊ शकता.
किंवा मग अशा चौकोनी आकार देऊ शकता किंवा मग असा आयताकार तुम्ही याला देऊ शकता. जो आकार तुम्हाला आवडेल ना तो आकार तुम्ही याला द्या. आणि बघा अगदी सहज याला आकार देता येतो, कारण की आपण यामध्ये जे खजूर टाकले आहेत ना त्यामुळे ह्याला चा-, छान असा चिकटपणा येतो, त्यामुळे ह्याचे व्यवस्थित असा आकार देता येतो बघा. तर बघा इथे मी असा चौकोनी आकार देऊन घेतला आहे. तर अशाच पद्धतीने मी आता हे सर्व चॉकलेट बनवून घेते. तर बघा रेसिपी खूप सोपी आहे आणि खूप पौष्टिक आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून मुलांना देऊ शकता, मुलं देखील खुश होतील. तर पाहू शकता ह्यालासुद्धा मी असा चौकोनी असा आकार दिलेला आहे. तर बघा अशाच पद्धतीने आता सर्व ह्याला मी आकार देऊन घेते. तर बघा इथे मी सर्व ह्याला असे चौकोनी आकार दिले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर बघा इथे मी डार्क चॉकलेट घेतलं आहे, हे तुम्हाला कोणत्याही केक शॉपमध्ये मिळून जाईल. आता बघा ह्याला आपण कट करून घेऊया. तर आपल्याला ह्याला ना मेल्ट करायचं आहे, तर असं कट करून घेतलं ना तर पटकन मेल्ट होईल, व्हायला मदत होते. त्यामुळे बघा या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे. तर बघा इथे मी हे चॉकलेट सर्व कट करून घेतलं आहे. त्यानंतर हे आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी हे चॉकलेट एका वाटीमध्ये काढून घेतलं. आता इथे गॅसवरती एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झालं की यामध्ये ही वाटी आपल्याला ठेवून द्यायची आहे. तर बघा खूप जास्त पाणी ठेवायचं नाहीये, जेणेकरून ह्या वाटीमध्ये पाणी जाणार नाही. अशा पद्धतीनेच तुम्ही पाणी ठेवा. आणि आता चमच्याने असं हलवून हलवून ही चॉकलेट आपल्याला मेल्ट करून घ्यायची. तर इथे पाहू शकता चॉकलेट आपली मेल्ट व्हायला लागली आहे. तर बघा चॉकलेट छान अशी मेल्ट झाली आहे. आता याला आपण बाहेर काढून घेऊया. आणि जे आपण हे ड्रायफ्रूटचे चॉकलेट बनवून घेतले आहेत ना ते या चॉकलेटमध्ये डीप करून हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा चमच्याच्या साहाय्याने ह्याला छान अशी कोटिंग करायची आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर बघा अगदी सहज याला कोटिंग होते. तुम्ही हाताने सुद्धा करू शकता, पण मग हाताने करायला गेलं ना का मग त्याची जी चॉकलेट आहे ना ती हाताला चिटकून निघून येते. त्यामुळे असं चमच्यानेच कोटिंग करा, जेणेकरून ती व्यवस्थित अशी कोटिंग होते.
तर बघा, अशाच पद्धतीने मी आहे ना सगळ्या चॉकलेटला कोटिंग करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तरी ते पाहू शकता मी सर्व चॉकलेटला कोटिंग करून घेतलं आहे. आता हे जे आपल्याला आहे ना ते पाच मिनटं ना फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. तरी ते पाहू शकता मी पाच मिनटं फ्रीजमध्ये हे सेट व्हायला ठेवलं होतं आणि ते तुम्ही पाहू शकता छान अशी ही चॉकलेट बघा सेट झाली आहे. आणि बघा अगदी प्लेटला चिटकली वगैरे नाही, अगदी सहज ही चॉकलेट निघली आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही मुलांना हेल्दी चॉकलेट घरीच बनवून देऊ शकता. अगदी फार वेळ लागत नाही, दहा मिनिटात ही चॉकलेट तयार होते. आणि ही चॉकलेट तुम्ही मुलांच्या बर्थडेसाठी किंवा मग पार्टी वगैरे असेल घरात तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही चॉकलेट बनवू शकता. तर बघा आता एक चॉकलेट मी तुम्हाला कट करून दाखवते. तर इथे पाहू शकता ही चॉकलेट बघा बाहेरून छान अशी कॅडबरीची बघा आपण ह्याला कोटिंग करून घेतली आहे आणि आतून बघा हे ड्रायफ्रूट असं किती छान दिसतं आणि तितकीच टेस्टीसुद्धा लागते ही चॉकलेट. तर नक्कीच तुम्हीसुद्धा या पद्धतीने हेल्दी चॉकलेट बनवून पहा. तर कशी वाटली तुम्हाला माझ्या आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.